नमस्कार, Asha's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात अगोदर सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण बनवत आहोत दसरा स्पेशल इथे पुरणपोळी. तर पुरणपोळी एकदम कमी वेळेमध्ये आपण तयार करणार आहोत. तुम्ही जर याआधी अशा पद्धतीने पुरणपोळी जर कधी बनवली नसेल तर या पद्धतीने आवर्जून करून बघा. एकदम सोपी पद्धत आहे, झटपट तयार होत्या पुरणपोळ्या आणि अजिबातही पुरण यंत्र नको किंवा पाटा नको, आपण एकदम सोपी पद्धत वापरून इथे पुरणपोळी बनवलेली आहे. बिना झंझट ही पुरणपोळी तुम्ही तयार करू शकता. तर पुरणपोळी बनवण्यासाठी इथे दोन कप डाळ इथे मी पाच ते सहा तासासाठी छान अशी भिजवून घेतलेली आहे. अगोदर स्वच्छ दोन तीन पाण्याने डाळ मी धुवून घेतली, त्याच्यामुळे आता डाळी सकटच आपण हे पाणी कुकरमध्ये घालूया. तर ह्या पद्धतीने तुम्ही पुरणपोळी नक्की बनवून बघा, अजिबात तुम्हाला पुरण वाटण्याची गरज पडणार नाही. तर बघा आता पाण्यासकट आपण ही डाळ इथे कुकरमध्ये घालून घेतली. याच्यामध्ये अजून थोडंसं मी पाणी घालून घेतलं. आता तुम्हाला जर कटाची आमटी जर बनवायची नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं पाण्यामध्ये ही डाळ शिजवून घेऊ शकता. आता आपल्याला कटाची आमटी बनवायची, त्याच्यासाठी इथे मी डाळ बुडून अर्धा बोट बुडेल एवढं पाणीवरती ठेवलं, अर्धी वरगळी तेल घातलं. आता कुकरच्या शिट्ट्या करून घेऊया चार. तर मध्यम गॅसवरती आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण आता इथे त्याच्यासाठी पीठ भिजवून घेऊया. तर आपण इथे एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घेतलाय. दोन्ही आपण अर्धा अर्ध्या प्रमाणामध्ये असं घेतलेलं आहे. तुम्ही फक्त गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता किंवा फक्त मैदा सुद्धा घेऊ शकता. मैदा आणि गव्हाचं पीठ दोन्ही इथे मी चाळणीने चाळून घेतले. एक पातेल्यामध्ये पाऊण ग्लास पाणी घेतले, त्याच्यामध्ये अर्धी वरगळी तेल घालून घेतलं आणि पाव चमचा आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. तर आता हे चमच्याने छान असं मीठ विरघळून घेऊया. तुम्ही ह्या पद्धतीने पुरणपोळी नक्की बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे, अजिबात तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. तर बघा आता आणि आपण पाण्यामधलं मीठ जे आहे ते चमच्याने खल असं विरघळून घेतलेलं आहे. आता पीठ आणि मैदा आपण चांगलं एकत्र करून घेऊ. एकत्र करून घेतलं की हे मिक्स करून घेतलेलं पाणी आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं करत घालायचं आहे आणि पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर आपण काय करतोय, डायरेक्टली पाण्यामध्ये डाळ शिजायला घालतो, त्याच्यामुळे आपल्याला डाळ शिजायला जास्त वेळ लागतो. आपण डाळ भिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे कमी वेळेमध्ये शिजते. तर थोडं थोडं करत पाणी मी याच्यामध्ये घातलं आणि बघू शकता अशा पद्धतीने पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. जास्त घट्टसर पीठ आपल्याला हे मळायचं नाही. अशा पद्धतीने पीठ मग आपण मळून घेतलंय की याच्या आपल्याला लगेच पोळ्या बनवता येतील, असं मऊसूत असं पीठ आपण मळून घेतलंय. आता याच्यावरती आपण थोडंसं अजून तेल घातलं, छान असं पुन्हा एकदा मळून घेऊ. असं मऊसूत पीठ मळून घेतलं की आपल्याला अर्धा तास एक तास पीठ जास्त वेळ भिजत ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. बघा छान असं पीठ इथे मी मळून घेतलंय. चांगलं असं हाताने जोर लावून दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे मस्त अशा याच्या पोळ्या येतात. कपड्यामध्ये बांधून पाण्यामध्ये ठेवायची सुद्धा काहीच गरज नाही किंवा याच्यामध्ये तेल जास्तीचं टाकून ठेवायची सुद्धा काही गरज नाही. बघा छान असं मऊसूत आपण पीठ इथे मळून घेतलेलं आहे. असं पीठ मळून घ्यायचं म्हणजे पोळ्या आपल्या खूप छान अशा मऊ लुसलुशीत अशा तयार होतात. तुम्ही बघा या पद्धतीने पीठ इथे मी मळून घेतलंय. जास्त वेळ मी अजिबात हे ठेवणार नाही. छान मऊसूत असं आपलं हे पीठ झालंय. मस्त आपल्या टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत अशा पोळ्या याच्या तयार होतील. आता पीठ आपण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ थोड्या वेळ झाकून ठेवायचं आहे. तर ह्याच पातेल्यामध्ये इथे तेलकट पातेलं आहे, याच्यातच पीठ काढून ठेवलं, झाकून साईडला ठेवते.
आता बघा इथे मी चार शिट्ट्या करून घेतल्यात. डाळ छान अशी आपली इथे शिजलेली आहे. मी झाकण उघडले आणि डाळीमध्ये पाणीसुद्धा आहे. आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी हे डाळीचं पाणी लागतं, याची आमटी खूप छान होते. आता आपण याचं पाणीसुद्धा काढून ठेवूया साईडला. आणि डाळ बघू शकता तुम्ही खूप छान अशी मऊसूत शिजलेली आहे. बघा मस्त अशी भिजवून घेतली होती ना आपण एक चार पाच तासासाठी, तर डाळ छान अशी अगोदरच आपली इथे छान भिजली होती ना, टम्म फुगली होती भिजून चांगली. आणि चार शिट्ट्यांमध्ये ही डाळ अगदी मस्त अशी शिजलेली आहे. आता हे पाणी जे आहे ते आपण काढून घेऊया. तर पुरणाची चाळण घेऊ आणि त्याच्यावरती ही डाळ काढून घेऊ, म्हणजे आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी हे पाणी साईडला ठेवता येईल. तर आता इथे मी पुरणाची चाळण घेतली, याच्यावरती ही डाळ काढून घेऊया. तर संपूर्ण डाळ इथे मी पुरणाच्या चाळणीवरती काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला कटाची आमटी बनवायची, त्याच्यासाठी पाणी आपण हे असं साईडला ठेवून देऊया. छान असं कटाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला पाणी इथे निघलेलं आहे. तुम्हाला जर कटाची आमटी बनवायची नसेल तर डाळ शिजताना कमी पाण्याचा वापर करायचा. मी डाळ बुडवून आणि अर्ध बोट बुडेल एवढं पाणी जास्तीचं ठेवलं होतं, कारण की कटाची आमटी बनवण्यासाठी मला पाणी पाहिजे नव्हतं म्हणून. तर बघा आता हे पाणी आपण साईडला ठेवूया झाकून. आता इथे मी कढई घेतली. आता कढईमध्ये ही संपूर्ण डाळ मी काढून घेते. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा पुरण परतवून घेऊ शकता, पण आता इथे मी कढईमध्ये परतवून घेते. कढईमध्ये आपण डाळ काढून घेतली तर याच्यामधूनच आपण एक चमचा डाळ कटाची आमटी बनवण्यासाठी डाळसुद्धा मी काढून ठेवली. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर गूळ इथे मी बारीक चिरून घेतलाय, म्हणजे पटकन विरघळतो. तर दोन कप आपली डाळ होती आणि वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो डाळ आहे, तर तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन विरघळतो. कढई अजून आपण गॅसवरती ठेवलेली नाही, कढई खालीच आहे, तुम्ही बघू शकता. गूळ आपल्याला डाळीमध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. नंतर आपण गॅसवरती कढई ठेवून देऊया. तर बरेच जणी काय करतात की गॅसवरती कढई ठेवून लगेच त्याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आणि लगेच गूळ टाकून घ्यायचं. तर असं न करता गूळ आणि डाळ चांगली एकजीव करून घेऊया, म्हणजे आपल्याला पुरण वाटून घेण्याची काहीच गरज पडणार नाही. आता बघा संपूर्ण गूळ इथे विरघळलेला आहे. अशा पद्धतीने चमच्याने मी चांगला एकत्र करून घेतलाय, तर छान असा गूळ विरघळलाय. बारीक चिरून घ्यायचा म्हणजे गूळ पटकन विरघळतो, काम सोपं होतं. आता अजून काम सोपं करण्यासाठी आपण इथे बटाटा मॅशर घेतलंय, त्याने डाळ आपल्याला चांगली अशी घोटून घ्यायची. अजिबात पुरण यंत्र किंवा पाट्याची गरज पडत नाही, मस्त अशी डाळ आपली तयार होते. अजिबात पुरण आपल्याला एक वेगळं घेऊन वाटत बसण्याची किंवा जास्त वेळ देण्याची किंवा जास्त भांडे भरवण्याची काहीच गरज पडत नाही. बघा असं मॅशर घ्यायचं आणि त्याने चांगली डाळ आपल्याला चांगली मॅश करून घ्यायची, घोटून घोटून घ्यायची. बघा एक तीन चार मिनिटांमध्ये डाळ तुम्ही बघू शकता. आता याच्यापेक्षा आपल्याला बारीक पुरण तर काही गरज पडत नाही, मला वाटत नाही याच्यापेक्षा बारीक पुरण आपण कशावरती वाटू शकतो. तर बघा आता छान अशी डाळ ही मी घोटून घेतली. आता गॅसवरती कढई ठेवून घेतली, गॅस सुरू केलाय, गॅस कमी ठेवायचा आहे आणि छान असं आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचंय. तर बघा याच्यामध्ये जर तुम्हाला डाळीचा काही कण दिसला किंवा एखादी डाळ दिसली तर चमच्याने मॅश करून घ्यायची, कारण अजून आपल्याला हे पुरण एक दहा ते बारा मिनिटासाठी छान असं परतवून घ्यायचंय. तेवढ्या याच्यामध्ये आपलं ते राहिलेलं शिल्लक राहिलेला एखादा अर्धा कण जो असेल तो सुद्धा आपण मॅश करून घेऊ.
तर बघा आता गॅस कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती सुरुवातीला पुरण आपल्याला पातळ दिसते, जसं जसं शिजेल शिजेल तसं तसं घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर बघा आता जवळपास इथे पाच सहा मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पुरण बघू शकता. सुरुवातीला ज्यावेळेस आपण कढई ठेवली त्यावेळेस खूप पातळ होतं. आता मी सारखं मिक्स करत राहिले कमी गॅसवरती पाच सहा मिनिटं झाले तर घट्टसर असं पुरण व्हायला आपलं सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला एक पाच सहा मिनिटं लागतील. छान असं पुरण आपण परतवून घेऊया. तर बघा अजून जवळपास इथे पाच सहा मिनिटं मी हे पुरण छान असं परतवून घेतलं. गॅस मी चांगला कमी केला आहे. पुरण पूर्ण कढईमध्ये असं पसरवून घेतलं आणि मधोमध आपण चमचा अशा पद्धतीने उभा ठेवला तर एकदम व्यवस्थित असा उभा राहिला, अजिबातही तो पलटी झालेला नाही. म्हणजे पुरण आपलं छान असं शिजलं. ही एकदम परफेक्ट अशी पद्धत आहे पुरण शिजलं की ओळखण्याची. तर बघा पुन्हा एकदा मी एक दीड मिनिटासाठी पुरण अजून छान असं शिजवून घेतलं. गॅस आता बंद करूया. पुरण आपलं छान असं परतून रेडी झालेलं आहे. तर बघा हलकंसं इथे थंड झालंय पुरण आणि तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं बारीक पुरण झालंय. आता याच्यापेक्षा बारीक पुरण आपण कशावरती वाटून घेणार आहे सांगा बरं. छान असं पुरण झालंय, कमी वेळेमध्ये तयार झालंय, कमी मेहनतीमध्ये तयार झालंय. तर ही एकदम सोपी पद्धत आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता याच्यामध्ये मी वेलची पूड, जायफळ आणि सुंठ पावडर करून घेतली होती, ती घालून घेतली. खूप छान असा स्वाद येतो पोळीमध्ये. दुधामध्ये वरतून तूप टाकायचं, आहा हा, खूप छान अशी पुरणपोळी आपली लागते बरं का, नक्की करून बघा. आता बघा इथे छान असं पीठसुद्धा आपलं भिजून तयार आहे. मी खूप जास्त वेळ पीठ अजिबात भिजत ठेवलं नव्हतं, कारण की मी मळून घेतानाच पीठ छान असं मऊसूत मळून घेतलं होतं, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवण्याची काही गरज पडलेली नाही. चला आता आपण घेऊया पोळ्या बनवून. तर सगळी तयारी करून घेतली, कोरडं पीठसुद्धा घेतलं गव्हाचं, तुम्हाला हवं असेल तर मैदासुद्धा तुम्ही लावू शकता. आता आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे, त्याचा पोळपाटावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून चांगला उंडा तयार करून घ्यायचा आणि त्याची आपण अशा पद्धतीने एक वाटी तयार करून घेतली. पुरणाचा सुद्धा आपण उंडा तयार करून घेतला म्हणजे आपल्याला हे बनवायला खूप सोपं जातं. तर तुम्ही अगोदरसुद्धा पुरणाचे सुद्धा उंडे बनवून श-, ठेवू शकता, पिठाचे उंडे बनवून ठेवू शकता, अगदी काम सोपं होतं. आता इथे मला थोड्याशाच पोळ्या बनवायच्या आहे, बाकीच्या मी नंतर बनवणार आहे, त्याच्यासाठी मी काही बाकीची तयारी करून घेतलेली नाही. तर बघा भरपूर असं पुरण आपण इथे या उंड्यामध्ये घातलेलं आहे. काठोकाठ पुरण भरलेली गुबगुबीत मऊ लुसलुशीत अशी पोळी तयार होणार आहे बरं का. बघा भरपूर असं पुरण भरून आपण ही पोळी तयार करणार आहे. मस्त पीठ भिजलंय, पुरण देखील आपलं खूप छान असं झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी उंडा तयार करून घेतलाय. आता याच्यावरती आपल्याला कोरडं पीठ टाकून घ्यायचंय. भरपूर पीठ टाका, काही हरकत नाही. असं फक्त आपल्याला शेवटच्या क्षणी पोळी अशी सफेद दिसली नाही पाहिजे. त्याच्यावरती जर जास्तीचं पीठ असेल कोरडं तर ते तुम्ही हलक्या हाताने कपड्याने सुद्धा पुसू शकता. पण लाटताना जर वाटलं तुम्हाला की पीठ टाकावंच लागतं कोरडंचं तर तुम्ही कोरडं पीठ टाकू शकता, काही हरकत नाही. आता तुम्हाला जर पोळी पलटी करायला जमलं नाही तर पोळपाट तुम्ही असा गोल गोल फिरवू शकता आणि मस्त अशी कडेने व्यवस्थित अशी एक सारखी पोळी लाटून घेऊ शकता. तर बघा आता तव्यावरती आपण पोळी घालून घेतली, थोडासा व्हिडिओ स्किप झाला. तर आता पोळी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची. तुम्ही तेल लावू शकता, तूप लावू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे जे आवडत असेल ते. आता एक साईड थोडीशी भाजली की दुसरी साईड पलटी करून घेतली. आता याच्यावरती आम्ही तेलच लावून घेतलेलं आहे. चांगलं असं चिळबिळीत आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पोळी तर बघू शकता व्हिडिओमध्ये किती टम्म फुगलेली आहे ते. अगदी मस्त अशी पोळी तयार झाली बरं का.
आता ह्याच पद्धतीने अजून पोळी आपण बनवून घेऊया. तर आहे की नाही एकदम सोपी पद्धत. तर दसरा स्पेशल अशा पद्धतीने पुरणपोळी नक्की बनवून बघा, अगदी मस्त अशी गुबगुबीत आपली पुरणपोळी तयार होते. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मनापासून तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.